उबाठा शिवसेनेची MSEB कार्यालयासमोर निदर्शने. शेतकऱ्यांचे वीज बिल माफ झालेच पाहिजे या प्रमुख मागणीसह अन्य शेती हिताच्या मागण्या तसेच निवडणुकीदरम्यान भाजपने दिलेले वीज माफीचे आश्वासन पाळले नाही व पावसाळ्यापूर्वी सर्व दुरुस्तीचे काम पूर्ण करावे या मागणीसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने बुलढाणा वीज वितरण कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. यावेळी असंख्य शेतकरी व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच यावेळी प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. जर मागण्या मंजूर झाल्या नाही तर उग्र आंदोलन करू असा इशारा जिल्हा प्रमुख जालिंदर बुंदवत यांनी दिला आहे.
लोड शेडिंग बंद, शेतकऱ्याला 24 तास वीज.
या फडणवीस सरकारने जे खोटं आश्वासन दिले होतं की शेतकऱ्यांना वीज माफ 100% थकीत वीज बिल माफ केले, परंतु तसं न होता आता इलेक्शन नंतर हे सर्व बिलं ॲव्हरेज बिलं बनून लागून सातत्यानं एक एक दीड दीड दोन दोन लाखाची बिलं शेतकऱ्यांना येऊन राहिले. तर ही सपशेल शेतकऱ्याची फसवेगिरी आहे. या आजच्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही सरकारला हा इशारा देतो की हे सगळे बिलं झिरो झाले पाहिजेत. सौर ऊर्जेच्या कनेक्शनचे पैसे भरलेले 6-6 8-8 महिन्यापासून लोकांना ते कनेक्शन नाही, ग्रामीण भागामध्ये मेंटेनन्स नाही, 6-6 8-8 घंटे लाईन नाही, अनेक गावामध्ये डिप्या ओव्हरलोड झाल्या, अनेक सबस्टेशन ओव्हरलोड झालेत, बऱ्याच ठिकाणी कृती आराखड्यामध्ये मंजूर असलेले सबस्टेशनच्या जागा नुसत्या जागा पाणी झाल्या, परंतु त्या ठिकाणच्या सबस्टेशनची निर्मिती नाही. जवळपास 22 ठिकाणी या जिल्ह्यात नवीन सबस्टेशन होणं अपेक्षित आहे आणि या वर्षभरामध्ये MSEBनं कुठलंही मेंटेनन्स न केल्यामुळे अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतावरचे खांबावरचे वीज तार कनेक्शन खाली लोंबलेत, काही ठिकाणी जीवितहानी होण्याची शक्यता आहे, खंबे काने झालेत, डिप्या पडून राहिल्यात. या अवकाळी पाण्यामुळं पावसामुळं जे काही मेंटेनन्स या ठिकाणी खराब झालं ते ताबडतोब या MSEB वाल्यांनी दुरुस्त करावं, शेतकऱ्यांची बिलं झिरो करावीत, लाईन 12-24 घंटे सुरळीत द्यावी, अन्यथा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं जिल्हा मोर्चा आम्ही या ठिकाणी काढू आणि या होणाऱ्या परिणामाची जबाबदारी MSEBची राहील.